कर्ज किती आहे? बँक काढली
कर्ज त्रेचाळीस हजार आहे, ती पिटून नाही राहिली.
त्रेचाळीस. सरकारनं सांगितलंय आता कर्जमाफी, सरकार कर्जमाफी करल.
हा, पाणी आणि फक्त काय लाईन एवढीच मागणी आहे आपली सरकारला.
सत्तर वर्ष झाले हा देश स्वतंत्र होऊन, पाणी आणि वीजही देऊ शकले नाही. तुम्ही जेवढे शेतीत पैसे लावले तेवढे भेटतात का?
कशाचे भेटतात?
हा,
भेटतच नाही. तूर राखायला आलो बापा,
किती होईल तूर?
आठ बारा आठ चार पाहिल्या.
सत्तर किलो.
हो, साठ सत्तर किलो.
नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. मी सध्या आमच्या गावच्या शिवारामध्ये आलेलो आहे आणि थोर शेतकरी नेते होऊन गेले शरद जोशी, त्यांनी एक मांडणी केली होती इंडिया वर्सेस भारत. तर त्या इंडियातला भारत मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला माझ्यासोबत. आता माझ्यासोबत आमच्या शोभा काकू आहेत, लक्ष्मण काका आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. त्यांचं काय ते काय करतात ते जाणून घेऊयात आपण. शोभा काकू, कस काय आलंय वावरात राहायला?
तूर राखायला आलो बापा.
किती आहे तूर?
तूर काय आहे एक रक्षी.
एक एकर.
हा, पाणी काहीच नाही.
पाणी वगैरे दिलंय? किती होईल तूर?
आठ बारा आठ चार पाहिल्या.
आठ बारा पाहिल्या म्हणजे साठ सत्तर किलो.
हो, साठ सत्तर किलो.
आता साठ सत्तर किलो तुरीसाठी तुम्ही कधीपासून राहता इथं?
आता महिनाच व्हायला लागला.
अजून किती दिवस? एक महिना.
हो, आणि डबल एक महिना
आता सध्या शेंगा आहेत
हाय पतल्या पतल्या.
दहा बारा, दहा बारा शेंगा आहे, दहा बारा बी नाही आहे काय.
हो, दहा दहा बारा दहा बारा बिन रुई लई खातात ना बापा.
आता रोई आहे, रोई हाण्यासाठी
हो, रुई आणायसाठी.
बऱ्याच भागामध्ये रोयाला नीलगाय असं म्हणतात. आता ते रोई हाणण्यासाठी हे दाम्पत्य या ठिकाणी शेतामध्ये आहे. अं, मला सांगा इथं काय काय आपल्याजवळ बकऱ्या आहे का?
अ, दोन बकरी आहे बापा, दुसरं काय नाही मग.
दोन बकऱ्या. हे लक्ष्मण काका आहे आमचे, मुकबधीर आहेत, त्यांना बोलता येत नाही. काकू ते दोघं इथं राहतात. आणि आपण बघू शकता, मला हे मी जे सुरुवातीला बोललो ना इंडिया वर्सेस भारत, तर शरद जोशी मांडणी करायची की शहरी भाग किंवा धनदांडगा भाग किंवा ज्यांच्याकडे सातत्यानं सरकार लक्ष देतंय, त्यांच्यासाठी उपाययोजना करतंय, तो भाग म्हणजे इंडिया. आणि जो अजून स्वतंत्रच झाला नाही तो भाग म्हणजे या खेड्यातला ग्रामीण भाग, तो भाग म्हणजे या खेड्यातला, या गावातला, या देशातला शेतकरी. महात्मा गांधी म्हणायचे खेड्याकडे चला, परंतु दुर्दैवानं प्रत्येक जण सत्तेवर येणारा हा शहराकडे चला अशी परिस्थिती निर्माण करतो आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात खेड्यातलं पलायन हे गावाकडे होतंय. तसं जर आपण बघितलं तर आता नुकताच सूर्य निघतो आहे, सकाळची वेळ आहे. आता बघतोय मागं बकरीचं पिल्लू आपल्या अंगावर खेळतंय. अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे. एकतर या लोकांसारखं आयुष्य कोणाचंच नाहीये, परंतु आमदनी अठ्ठनी खर्चा रुपया होतोय. म्हणजे उत्पादन खर्च भरून निघतो का तुमचा?
हम्म,
तुम्ही जेवढे शेतीत पैसे लावले तेवढे भेटतात का?
कशाचे भेटतात?
हा, किती आला खर्च?
भेटतच नाहीत. खर्च गण दहा पंधरा हजार आलाय.
आणि आता मिळणार किती?
का ना आता किती मिळतं?
दहा पंधरा हजाराच्या तुरी होतील का?
नाही, एक एक- नाही नाही, एक क्विंटल तुरी होत होतच नाही.
मग एक क्विंटलही तुरी होत नाही तुम्हाला. सरकारनं तुरीचा भाव सात हजार ठेवले, मग कशाला करायचं हे?
आपण मग आता पोटा करता करणं लागतं ना बापा.
मग हे असं रिकामे धंदे केल्यापेक्षा स्वतःच्या पोटापुरतं कमवलेलं काय वाईट?
पण मग आता हे ज्यान नाही होत देता येत ना वावरातलं.
कर्ज किती आहे? बँक काढली
कर्ज त्रेचाळीस हजार आहे, ती पिटून नाही राहिली.
त्रेचाळीस. सरकारनं सांगितलंय आता कर्जमाफी, सरकार कर्जमाफी करल.
हा,
करेल का सरकार कर्जमाफी? तुम्हाला काय वाटतंय?
आता काय सांगा आता, आपल्याला वाटतंय बाबा वा, पण आता काय सांगा, तशा मनानं
हा हा बर बर
तशा मनानं शेतीकून काय पुरतंय, पण आता उगी यायचा उलचा धंदा चाली आहे म्हणून त्याच्यावर कसं जमतंय.
गुड. हम्म हम्म. काकू, नेमक्या तुमच्या सरकारकडनं अपेक्षा काय आहेत? काय केलं पाहिजे सरकारनं?
पाणी आणि फक्त काय लाईन एवढीच मागणी आहे आपली सरकारला.
बरोबर आहे. जर समजा पाणी असतं आणि लाईन असती तर आज
तर दोन तीन क्विंटल तुरी झाल्या असत्या. आता साठ सत्तर किलो तुरी, वावर दोन एकर,
दोन तीन क्विंटल नाही, किती वावर? दोन एकरामध्ये किमान दहा क्विंटल तरी तुरी झाल्या असत्या.
हो दहा क्विंटल मोकळ्या आपल्या सहा का धरणं बापा, सात का धरणं.
हं. एक जमीन भारी आहे, माळाची पण जमीन भारी आहे आणि एकाच पाण्याची गरज होती तुरीला.
हो भारी आहे भारी.
एक पाणी दोन फवारण्या जर केल्या तर दहा क्विंटल तुरी झाल्या असत्या.
हो एकाच पाण्याची हम्म झाल्या असते. एक फवारणी होईल ना,
म्हणजे सत्तर वर्ष झाले हा देश स्वातंत्र्य होऊन, सत्तर वर्ष अजूनही अन्न वस्त्र निवारा सोडा, पाणी आणि वीजही देऊ शकले नाही. आणि राजकारण्यांचे घरं पहा, त्यांच्या नातेवाईकांचे घरं पहा, त्यांच्या प्रॉपर्ट्या पहा आणि एकीकडं हा इंडियातला भारत पहा. मागं तुम्हाला हे दिसतंय प्रचंड थंडी, एवढ्या थंडीमध्ये एवढ्या माळावर राहायचं खूप खूप कठीण आणि विदारक आहे. याचं शब्दामध्ये वर्णन होऊ शकत नाही. तुम्हाला माझी विनंती आहे, हा व्हिडिओ इतका व्हायरल करा की त्या सरकारपर्यंत पोहोचला पाहिजेत आणि सरकारनं पहिले पावलं उचलले पाहिजेत. खेड्यापाड्यावर थ्री फेजची किंवा पूर्ण वेळ शेतातली वीज आणि त्याला पाण्यासाठी सिंचनाच्या व्यवस्था, पाण्या पाणी पातळी वाढण्यासाठीच्या व्यवस्था, ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत.
होईन का कोशीत बँकेची
बँक होती मग
असं. आणि का रे ज्ञानू, आमचं बिल लय चिनोरी अठ्ठेचाळीस हजार आलं ना,
हम्म. बिलाचं देतो मी तुमचं करून, तुम्ही काय नाही
ते नाही होणार नाही, ते भरावंच लागत.
नाही नाही मी देतो बिलाचं करून.